अस्सलाम वालेकुम नाजरीन नांदर्दो न्यूज में आपका इस्तकबाल है चलिए जानते आज की खबर माननीय नानाभाई पटोले राज्याचे मंत्री माजी मंत्री मराठवाड्याचे नेते अमित भैया देशमुख व्यासपीठावर उपस्थित असलेले आमच्या नांदेड जिल्ह्याचे माजी मंत्री के पी सावंत साहेब माझ्याबरोबर प्रवेश करणारे माजी तो आमदारहापौर जाने दक्षिण ना। के आमदार मोहनराजी आंबर उपस्थित सर्वे आपके मुलक उपस्थित सर्व मान्यवाल उपस्थित पत्रकार आज मैं परत मैं घरी है काँग्रेस पक्षानं मला तीन वेळा खासदार तीन वेळा आमदार राज्यमंत्री म्हणून काम करायची संधी दिली मधल्या काळामध्ये हे भारतीय जनता पक्षामध्ये गेलो पण मला अतिशय आनंद आहे की नानाभाऊच्या नेतृत्वाखाली अतिशय काँग्रेसला मजबुती देण्याचं काम महाराष्ट्रामध्ये होत आहे आणि नेतृत्वाखाली परत ही काँग्रेस मजबूत झाली पाहिजे आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाड्यामध्ये सर्वात जास्त आमदार काँग्रेस पक्षाचे निवडून आले पाहिजे यासाठी मी चंद्रप्रकारजी कोकर्ण आणि आपले सर्व सहकारी मित्र नानाभाऊच्या नेतृत्वाखाली ना ना आज आम्ही काँग्रेसमध्ये प्रवेश करतोय माझा आवाज बसलेला असल्यामुळं मी यापेक्षा जास्त बोलत नाही आम्हाला प्रवेश दिल्याबद्दल नानाभाऊ आपले आभार जय हिंद जय महाराष्ट्र आज वरिष्ठ नेते भाष्करराव खतगावकर साहेब भारतीय जनता पार्टीतून काँग्रेसमध्ये ते आले त्यांचं मनापासून मी स्वागत करतो त्याचप्रमाणे माझे आमदार कोकर्णाजी आणि आमच्या तरुण नेतृत्व डॉक्टर मिनलताई गद्गावकर आणि त्यांचे असंख्य कार्यकर्ते आज त्यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश झालेला आहे त्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि महाराष्ट्रातल्या भाजप प्रणित जे सरकार एकनाथ शिंदेचं आहे या सरकारला काउंटाऊन तर सुरू झालेला आहे पण गळती सुरू झालेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार आता तय झालेलं आहे महत्वाचा विषय म्हणजे की आज आमचे माजी मंत्री डी पी सावंत साहेब आमचे मोहन अंबर्डेजी आमदार नांदेडचे आमचे सगळे नांदेड जिल्ह्यातले सगळे काँग्रेसचे पदाधिकारी आज तातडीनं प्रवेश भास्कररावांना करून घ्यायचा होता भाजपमध्ये त्यांचा दम उडत होता भाजपची जी नीती आहे ती शेतकरी विरोधी आहे ती आरक्षण विरोधी आहे ती संविधान विरोधी आहे आणि म्हणून एक शेतकऱ्याचं नेतृत्व करणार आणि संविधानाचं रक्षण करणारं व्यक्तिमत्व काँग्रेसच या सगळ्या निर्णयाला न्याय देऊ शकत अशा पद्धतीचा विश्वास ठेवून ते आज काँग्रेसमध्ये आले त्याबद्दल मी त्यांना मनापासून त्यांचं स्वागत करत असताना एक मोठा प्रवेश नांदेड जिल्ह्यामध्ये पुढच्या महिन्यात पहिल्या आठवड्यामध्ये या आजच्या या छोट्या प्रवेशाचा एक मोठा प्रवेश आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये येणाऱ्या आठवड्या पुढच्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आम्ही करणार आहोत आणि तिथूनच खऱ्या अर्थानं नांदेड जिल्ह्यातल्या विधानसभेचं निवडणुकीचं शंखानंद त्या ठिकाणी आम्ही करू एवढंच या ठिकाणी सांगतो आपल्या सगळ्यांचं धन्यवाद <सथी> बघा निवडणुका लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुकीच्या मध्ये या उमेदवाराच्या सिलेक्शनसाठी आम्ही आता सगळे सर्वे लावलेले आहेत त्या ठिकाणी ज्याचे नाव येतील त्या नावांचा त्या ठिकाणी विचार केला जाणार आहे अशा पद्धतीचा निर्णय काँग्रेस पक्षाने केलेला आहे अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश खतगावकर काँग्रेसमध्ये आल्याने काँग्रेसला त्या ठिकाणी बळकटीज मिळणार आहे आणि भाजपमध्ये कोणी नेते असतील त्यांचा तर आत्ता आपण लोकसभेमध्ये त्या ठिकाणी कसा पराजय झाला ते आपण पाहिलेलं आहे त्यामुळे भास्करराव खतगावकर साहेब आल्यानंतर काँग्रेसला त्या ठिकाणी बळकटी मिळणार आणि त्याचे रिझल्ट पण आपल्याला पाहायला मिळणार मी तुम्हाला तेच सांगितलं की पुढच्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात एक मोठा प्रवेश भाष्करराव खतगावकर साहेबांचा आणि असंख्य कार्यकर्त्यांचा त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत जाहीर प्रवेश आज त्यांना प्रवेश त्यांनी म्हणाले की आजच मला करायचंय म्हणून आज हा थोडक्यात आम्ही आज म्हणजे थोड्या याच्यात केलेला आहे नाहीतर जाहीर प्रवेश हा नांदेडमध्ये आम्हाला करायचा त्यांनी कुठल्याही आम्हाला तिकीट मिळावी याच्यासाठी त्यांनी इथं प्रवेश केलेला नाही त्यांनी भूमिका स्पष्ट केली आमचे काँग्रेसच्या नेत्यांसोबतही चर्चा त्या ठिकाणी झाली की मला कुठल्याही विधानसभा किंवा लोकसभा मी अपेक्षित करून इकडे येतो असं त्यांचं मत नाही त्यांनी जाहीरपणे सांगितलं की मला काँग्रेसला ताकद द्यायची आणि म्हणून काँग्रेस पक्षामध्ये मी प्रवेश केला मला हे कळत नाही त्याची ताकद आहे तर लोकसभेत नाही दिसली ना त्यामुळे ताकद कुठे आहे संजय राऊत आहे

कांग्रेस में माजी मंत्री माजी सांसद भाष्करव खद्दावकर उनके साथ विधायक माजी विधायक मुकरना जी जिला परिषद की माजी अध्यक्षा डॉक्टर मीनल खद्दावकर और उनके कई साथियों ने आज कांग्रेस में यहाँ पर प्रवेश किया है उनका हमने स्वागत किया है इससे हमारे को नांदेड़ जिले में कांग्रेस पार्टी को ताकत पहले भी है और उसमें ताकत में वृद्धि होगी और कांग्रेस एक शक्तिशाली पार्टी करके नांदेड जिले में आगे आई में देखो चुनाव की प्रक्रिया में जो भी अभी विधानसभा और बाय इलेक्शन पार्लियामेंट का जो आएगा उसमें कैंडिडेट हम लोग सर्वे के आधार पर डिसाइड करते हैं भाष्कर खौर साहब ने यही कहा कि हमें कोई उम्मीद नहीं है कि हमें टिकट चाहिए हम कांग्रेस के लिए काम करना चाहते हैं उस एरिया के किसानों के लिए बेरोजगारों के लिए और जो आरक्षण का जो मामला है जो राहुल गांधी जी ने जाति न्याय जनगणना के आधार पर 50 टक्का का आरक्षण खत्म करके हम हाँ सबको आरक्षण देने की जो व्यवस्था बनाई है वो सब बात के लिए लोगों को न्याय मिले और कांग्रेस ही न्याय दे सकती ये आदरणीय हद्दौर साहब को उम्मीद है और उस आधार पर वो कांग्रेस में आए कोई पद के लिए नहीं अशोक चौहान की तरफ से ऐसा वक्तव्य बिल्कुल पहले कि हमारे साथ रहेंगे तो सुरक्षित रहेंगे अब ऐसा है कि जो सुरक्षित लोग खुद ही असुरक्षित हो तो दूसरे को तो क्या सुरक्षित रख सकते हैं इसलिए मैं उनके बारे में बहुत टिप्पणी करणार चाल बघा जे काही लोक या पद्धतीचं जे अशोक चव्हाणचं नाव घेतलं ते स्वतःच असुरक्षित आहेत ते दुसऱ्याला सुरक्षा काय देणार त्याच्यामुळे ते, ते इशाऱ्यामध्ये काय बोलू शकतात बोला ते आता सध्या काही दिवस तिकडे आहेत कायम राहो तिकडे पण असं धमकी देणं त्यांना भास्करराव खतगावकर साहेबांची ताकद माहिती आहे त्याच्यामुळे असे धमकवलं तर काही आपला सेफ होईल का असं त्यांनी प्रयत्न केला होता पण तो भास्करराव खदगावकर साहेब एकदा ठरवलं की रिव्हर्स नाही असं त्यांची भूमिका राहिलेली आहे त्याच्यामुळे एकदम मजबूत नांदेड जिल्ह्यातलं तळागाळातून उभा झालेला कार्यकर्ता भास्करगावकर साहेब आहे त्यामुळे अशा बेकारळ धमकीला ते घाबरणारे नाही होते थँक्यू Oke, okay. ini. ग्लोबल पैरामेडिकल स्किल डेवलपमेंट सेंटर में दाखिले जारी है इस इंस्टीट्यूट में कोर्स डी एम एल टी डायसिस टेक्नोलॉजी जीएनएम ओ टी असिस्टेंट सैनिटरी इंस्पेक्टर का महाराष्ट्र पैरामेडिकल काउंसिल का रजिस्ट्रेशन की सहूलत टेन के बाद दो साल डिप्लोमा करने पर बी एस सी में दाखिला मिलेगा इन कोर्सेस जल्द लेकर एक कामयाब मस्तक किम कदम बढा ग्लोबल पैरामेडिकल स्केल स्किल डेवलपमेंट सेंटर मल्टीग्री रोड उबैद रेसिडेंसी नांदेड